भारी दुनिया घी भली बुरी. सुंदर लताबाईचा आवाज होता अहो. आवाज गोड असावा निदान नवऱ्याला बोलताना तरी. हो, सुंदर आवाज. एक सांगतो, मला बाकीच्याचा आनंद नाही, बायको गोड बोलली की पगार झाल्यावानी वाटतं बघा. हो, म्हणून करता घरात वातावरण आनंदाचं असावं ना. आम्ही चिंतन थोडा आहे हो, काळ थोडा आहे. तुम्ही आहे म्हणून बायकोला रागवता, मेल्यावर कुत्रंही विचारित नाही हो. हा, लक्षात घ्या. बसू, खेळू, जेवू, ते ते तुझे नाम आपुले
सांगितले नाम,
मंत्र दिला राम कृष्ण हरे.
ते नाम सोपे रे रामकृष्ण
गोविंद वाचे सदगद रामकृष्ण.
जे नाम माऊली ज्ञानोबारायांनी बोलायला सुरुवात केल्यावर चालू केलं, रामकृष्ण नामी दोन्ही साजिरी, राधाई मंदिरी
स्मराकारी.
माऊली ज्ञानोबारायांनी आपल्यासारखं बोलले नाही, तर रामकृष्ण हरी म्हणले. म्हणून सुरुवातीला रामकृष्ण हरी, मध्ये रामकृष्ण हरी, संपल्यावर रामकृष्ण हरी, कीर्तन संपल्यावर सुद्धा हा गुरुमंत्र आहे, हा बीजमंत्र आहे महाराज. म्हणून सांगितलं ना, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम म्हणून करता हेच नाम काय करू दुसऱ्या चरणाचं.
कृष्ण
रामकृष्ण नाम माळा, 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 हे रामकृष्ण नाम माळा, हो रामकृष्ण नाम माळा, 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 रामकृष्ण नाम माळा. घाल रामकृष्ण नाम माळा हो, रामकृष्ण नाम माळा, रामकृष्ण नाम माळा माळा माळा, रामकृष्ण नाम माळा. हो हो.
रामकृष्ण. वाजवा टाळी, टाळी सगळेजण वाजवा. हा, रामकृष्ण नाममाळा आणि घालू ओवनिया गळा. सातत्यानं चिंतन करावं. आपल्या गळ्यात एकूण माळाच्या मणी आहे ते 108 आहे की नाही? 12 9 अष्टदर्श. कळलं का? एवढ्या साडेसाती दूर होतात. म्हणून करता हा सातत्यानं चिंतन केलं पाहिजे आणि ती गळ्यात माळ घातली पाहिजे. ज्ञानदेव मौन
जपमाळ अंतर
धरवणी श्रीहरी
जपे सदा.
एक जण जप करीत देवपूजा करीत बसलो होतो. एवढ्यात मांजर आलं आणि त्याचं दुधाच्या पातेल्यात तोंड घातलं. ह्यानं ज्योतिबा घेतला आणि फेकून हाणला त्या मांजराला. ज्योतिबा पडला ओताना, घोडं पडलं पालतो. ज्ञानदेवा मौन जपमाळा
अंतरी.
धरोनी श्री हरी
हा? कोणचं तरी एक कर रे, परमार्थ तर कर एक, त्याचा संसार तर कर. लक्ष तुकोबारायाने संसार केला, 65 गावची जागिरी होती. किती?
65.
काय ठेवलं नाही. पुण्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंना 350 एकर जमीन होती. पाक ह्या पोलिसांच्या शिक्षणासाठी वाटोळं केले. आहो उगं कोण कोणाला महात्मा म्हणते आहो. हां, लक्षात आलं का? म्हणून करता ते जप करावा, ते नाम घ्यावं, हा की जेणेकरून अंतकरणामध्ये डोळ्यात पाणी येईल असं भजन तुम्ही करा, है की नाही? म्हणून रामकृष्ण नाममाळा गादोनियाळा भजन कोणी केलं? हे राम हे राम, तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी.
हा, तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी.
हे राम हे राम हे राम, तू अंतर्यामी
तू सबका स्वामी, तू अंतर्यामी तू सबका स्वामी, तू अंतर्यामी तू सबका स्वामी. हे राम हे राम हे राम.
तांदळीचे सरपंच साहेब काय नाव? हा,
निगडे निगडे
निगडे. हा, चांगली गोष्ट आहे. की नाही? तुम्हाला माझी विनंती आहे, कोण का कीर्तन येईना पण वातावरण तयार करायला लावा. प्रत्येक शेतकऱ्याला उगवून नाही येऊ दे म्हणा, पण पेरायला लावा. तुमचं पोरग पोरगी बॅरिस्टर न होऊ द्या, पण त्या मास्तरला यावदार यावदार करा. तुम्ही आजारी असा कर नसा डॉक्टरकडे जरूर जावा. तुम्हाला गरज असो नसो देवळाकडे पाया पडायला या, माझी विनंती आहे तुम्हाला. माझी विनंती आहे तुम्हाला, भगवंताचं चिंतन करण्याकरता आपला जन्म आहे. म्हणून तिसऱ्या चरणात तुकोबाऱ्या खात्रीनं सांगतात,
विश्वास हा धरू, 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 विश्वास हा धरू. नाम बळकट करू, नाम बळकट करू, राम कृष्ण नाम माळा, राम कृष्ण नाम माळा. नाम बळकट करू, नाम करू, राम कृष्ण नाम मळा, राम कृष्ण नाम मळा.
हा विश्वास हा धरू, नाम बळकट करू,
वा वा.
नाम बळकट करू, नाम बळकट.
विश्वास हा धरू, नाम बळकट करू, नाम बळकट करू, नाम बळकट करू.
हा, सुंदर. विश्वासाशिवाय परमार्थ नाही, विश्वासाशिवाय व्यवहार नाही, विश्वासाशिवाय प्रगती नाही. लक्षात घ्या, there is no progress without behaviour. लक्षात घ्या, विश्वास पाहिजे, आमच्यावर पाहिजे, आमचा तुमच्यावर पाहिजे, स्पीकरवाल्याचा पाहिजे, लाईनमनचा पाहिजे. आली का लाईट अजून नसल? मोठा खोळंबा आहे. गौतमीला आणला असतं म्हणजे चालू राहिली असती. राष्ट्रीय घोटाळा म्हणायचा त्याला. विश्वास हा धरू, विश्वासानं जग चाललंय, लक्षात घ्या. हो, एखादा जरी म्हणला त्याला का अक्कल आहे का, तुला माहिती आहे का? छत्रपती शिवाजी महाराज तुकोबाराच्या पाया पडले आणि त्यांना विचारलं, महाराज, हो महाराज, शिवाजी महाराजांनी बोलल्यावर तुकोबाराय म्हणले काय? राजे म्हणाले, तुकाराम महाराज मला वाघिणीचं दूध प्यायचं आहे. तुकोबाराय उठूनच उभा राहिले. राजे, गाई मसराचं दूध मिळत नाही, वाघिणीचं कसं मिळेल? तुम्ही मिळेल का नाही एवढं सांगा. तुम्ही मला वाघिणीचं दूध मिळेल का नाही एवढं सांगा. संताची पायी सर्व भावे दास. मी तुम्हाला मानतोय, मला वाघिणीचं दूध मिळेल का एवढं सांगा. तुकोबाराय म्हणले तुमची मर्जी. तुकोबाराय एका भिल्लाकडे गेले. भिल्लाला म्हणले वाघिणीची छावा कुठं आहेत? पिल्ली. त्यानं पाय धरलं शिवाजी महाराज. महाराज कशाला नाद लागता म्हणला, हिरवी वाघीण कोणाच्या अंगावर आलं तर सोडत नाही. आणि तुम्ही नाही तुला काय घेणार आहे म्हणला, मी मरू दे, फक्त वाघिणीची पिल्ली कुठं आहेत सांग. त्यानं म्हणला वर्धमान गडाच्या खाल्ल्या बाजूला जा. हा, शिवाजी महाराज त्या गुहेजवळ गेले, तिथं दोन पिल्ली खेळत होती. शिवाजी महाराजांनी भवानी तलवार काढली, दगडावर आवाज दिला, टणत्कार काढला. वाघीण त्या गुहेतून पळतच आली बाहेर. शिवाजी महाराजांना पाहिल्याबरोबर वाघीण गपच उभारली. का? शिवाजी महाराजांना एकूण भाषा येत होते 13.
किती? 13. संभाजीला येत होत्या 14 आणि माऊली ज्ञानोबाराला येत होत्या 56. हा हा, 56 भाषेचा केला.
56 भाषेचा केला से गौरव, 56
भाषेचा केला से गौरव,
56 भाषेचा केला से गौरव,
56 भाषेचा केला से गौरव.
भवार्णवी नाव उभारावी, भवार्णवी नाव उभारावी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी.
हे भवार्णवी नाव उभारिले, भवार्णवी नाव
उभारावी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी,
नाम
नाम ज्ञानेश्वरी.